लाडक्या बहिणींना सरकारनं दिवाळी गिफ्ट देण्याचा निर्णय घेतलेला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना सरकारनं दिवाळी गिफ्ट देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी एक समाज माध्यमावरून ही पोस्ट करत माहिती दिलेली आहे.
लाडकी बहीण योजनेच्या सप्टेंबरच्या हप्त्याचे वितरण सुरू झालेले आहे. काल महिलांना 1,500 जमा झाले, आज पुन्हा 1,500 डबल जमा होणार आहे. स्वतः मुख्यमंत्र्यांनी सकाळीच पत्रकार परिषदेत महिलांसाठी मोठी खुशखबर दिली. मुख्यमंत्री म्हणाले, ज्या महिलांना अजूनही 1,500 जमा झाले नाहीत त्यांना 24 तासांच्या आत पैसे टाकण्याचे आदेश देण्यात आले असून आजच्या 12 जिल्ह्यांचे वेळापत्रक हे बँकांना देण्यात आले आहे. मुख्यमंत्री स्वतः म्हणाले, बहिणींनो काळजी करू नका, पैशांचे वितरण हे येणाऱ्या 2 ते 3 दिवस सुरू राहणार. आज, उद्या आणि परवा 3 दिवस टप्प्याटप्प्याने वितरण होणार आहे. ज्या महिलांना पैसे मिळाले नाहीत त्यांनी काळजी करू नका. त्यांनी स्वतः आजच्या जिल्ह्यांची यादी वाचून दाखवलेली आहे, ज्यामध्ये आजचे 12 जिल्हे, उद्याचे 12 जिल्हे आणि परवाचे 12 जिल्हे कोणते असणार आहेत याची माहिती दिली. मुख्यमंत्री म्हणाले, हे 1,500 रुपये एकदा जमा झाले की लगेच त्यानंतर दिवाळी बोनसचे डबल 1,500 रुपये तुम्हाला लगेच बोनस मिळणार आहे. म्हणजेच तुम्हाला दिवाळी आधी 3,000 खात्यात येणार आहेत, असे स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितले आहे. मुख्यमंत्री जे बोलतात ते खरं करून दाखवतात. कालपासूनच सप्टेंबरच्या हप्त्याचे वितरण सुरू करण्यात आले आहे. महिलांच्या खात्यात फक्त 1,500 आले. महिलांनी मागणी केली की आणखी 1,500 द्या, त्यामुळेच आज सकाळी 953 कोटींची अतिरिक्त निधी मंजूर केला आहे. मुख्यमंत्री म्हणाले की ज्यांना अजूनही सप्टेंबरचा हप्ता मिळाला नाहीये त्यांना 48 तासांच्या आत हप्त्याचे वितरण होणार आहे आणि उद्या लगेच ऑक्टोबरचे 1,500 रुपये जमा होणार आहेत. महिलांना आता वाट पाहावी लागणार नाही असे त्यांनी सांगितले आहे. काल कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या महिलांना पैशाचे वितरण झाले आहे, आज कोणत्या जिल्ह्यांमध्ये वितरण होणार आहे, तसेच दिवाळी बोनसचे 3,000 कधी मिळणार आहेत आणि ज्या महिलांचे जून, जुलै, ऑगस्टचे मागचे पैसे राहिले आहेत ते केव्हा मिळणार आहेत, याविषयी आनंदाची बातमी देवेंद्र फडणवीस साहेब यांनी दिलेली आहे. आता जर तुम्हाला 1,500 आले असतील तर तुम्हाला पुढचे 1,500 येण्यासाठी नेमकं काय करायचं आहे, तसेच ज्यांचे मागचे पैसे बाकी आहेत किंवा ज्यांना काल 1,500 रुपये मिळाले नाहीत त्यांनी हा व्हिडिओ लक्षपूर्वक बघायचा आहे. कारण व्हिडिओच्या मध्ये आपण सुरुवातीला कोणत्या नियमानुसार हा 15वा हप्ता वाटप झालेला आहे, तसेच जिल्ह्यांची यादी, बँकांची यादी, तसेच जो अतिरिक्त तुम्हाला अजून 1,500 रुपये मिळणार आहेत त्याची नवीन यादी, तसेच eKYCच्या बाबतीत नवीन झालेला निर्णय, सगळं काही सविस्तर सांगणार आहोत. त्यामुळे जर तुमचा मुख्यमंत्र्यांवर विश्वास असेल आणि जर तुम्हाला अजून 1,500 रुपये हवे असतील, म्हणजेच दिवाळी आधी 3,000 रुपये तुम्हाला जर हवे असतील तर हा व्हिडिओ अजिबात बंद करू नका. लाडकी बहीण योजनेच्या सप्टेंबरच्या हप्त्याचे वितरण सुरू झालेले आहे. बऱ्याचशा महिलांना काल मेसेज आले, पण ज्या महिलांना मेसेज आले नाहीत त्यांना मुख्य प्रश्न आला होता की पैशांचे वितरण किती दिवसापर्यंत सुरू राहणार आहे. तसेच ज्या महिलांना अजून पैसे मिळाले नाहीत त्या म्हणतायत की आमच्या जिल्ह्यात केव्हा पैसे येणार आहेत. तसेच ज्यांना मिळालेत त्या महिलांनी कमेंट करून विचारले आहे की फक्त 1,500 का पाठवले आहेत, दिवाळी आधी 3,000 पाठवणार होते, त्यांचं काय झालं? आणि अखेर आज सकाळीच मुख्यमंत्र्यांनी पत्रकार परिषद घेतली. पत्रकार परिषदेमध्ये मुख्यमंत्र्यांनी लाडक्या बहिणींच्या मनासारखं करण्याचा विचार केला. त्यांनी बोलून दाखवलं. ते म्हणाले, लाडक्या बहिणींना आम्ही नाराज करणार नाही. आम्ही काल राज्यातील निवडक 10 जिल्ह्यातील मोजक्या महिलांना पैसे पाठवले होते, त्यामुळे बऱ्याचशा महिलांना मेसेज आले नाही आणि आज परत 12 जिल्हे घेण्यात येणार आहेत आणि परवा दिवशी 14 जिल्हे घेण्यात येणार आहेत. तर अशा पद्धतीने वितरण होणार आहे. त्यांची यादी प्रकाशित केली आहे, ती यादी आपण व्हिडिओमध्ये पुढे घेणार आहोत. यावरून तुम्हाला समजेल की तुमच्या जिल्ह्यांमध्ये आज पैसे येणार आहेत की नाही. तसेच दिवाळी बोनसचे जे अतिरिक्त 1,500 रुपये आहेत ते तुम्हाला कधीपासून सुरू होणार आहेत, त्यासाठी काय पात्रता लागणार आहे, त्याची माहिती सविस्तर पुढे पुणे सांगणार आहे. लाडक्या बहिणींसाठी आनंदाचा उत्सव सुरू झाला आहे. काल सकाळपासूनच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 1,500 रुपये जमा व्हायला सुरुवात झाली आहे. आता सर्वांनी चेक करायचं आहे. काल दुपारपासून मेसेजेस आले आहेत. आज सकाळी देखील महिलांच्या खात्यात मेसेज आले आहेत. काल काहींना सगळे सकाळी मेसेज आले, काहींना दुपारी आले, तर काहींना संध्याकाळी मेसेजेस आले, पण बऱ्याचशा महिलांना अजून पैसे जमा झाले नाही. त्यामुळे सर्वात आधी आपण कोणत्या जिल्ह्यांमध्ये 15व्या हप्त्याचे वितरण झाले ते पाहतोय आणि त्यानंतर आजचे जिल्हे आपण पाहणार आहोत. पहा, 15व्या हप्त्याचे सर्व जिल्ह्यांमध्ये वितरण सुरू आहे. आता काही असे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांमध्ये आज आपण मोठ्या प्रमाणामध्ये वितरण होणार आहे. तसेच आणखी किती दिवस वितरण चालणार हेही पुढे सांगणार आहे. छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये काल म्हणावे तेवढ्या प्रमाणामध्ये वितरण झालेले नाही. पुढचा जिल्हा बघूयात आणि आपण नाशिक जिल्हा किंवा पुणे जिल्हा या दोन जिल्ह्यांमध्ये लाभार्थ्यांची संख्या जास्त आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये पण आहे, परंतु या दोन जिल्ह्यांमध्ये जास्त असल्यामुळे या जिल्ह्यांचे वितरण जास्त काळ चालत असते हे आपल्याला माहीत आहे. परंतु त्यामध्ये पण नाशिक जिल्ह्याचे जे पैसे आहेत, कालचा जो लाभ आहे प्रचंड लाडक्या बहिणींना अजून येणे बाकी आहे, त्यामुळे आज मिळणे शक्य आहे. त्यानंतर बघा अकोला जिल्ह्यामध्ये पण थोडे कमी पण प्रमाणामध्ये वितरण झालेले आहे. नंदुरबार जिल्ह्यामध्ये पण कमी प्रमाणामध्ये आणि मुंबई शहर या जिल्ह्यामध्ये पण. याचा अर्थ आता ते होईल इथून पुढे, कारण सर्वांना टप्प्याटप्प्याने लाभ वितरित होतो. 2-3 दिवस चालते ना वितरण. त्यानंतर सिंधुदुर्ग आणि सांगली या जिल्ह्यांमध्ये आता इथून पुढे मोठ्या प्रमाणामध्ये वितरण आपल्याला पाहायला मिळेल. म्हणजे सर्व जिल्ह्यांच्या बाबतीत आता मी नाव घेणार नाही, कारण बाकी जिल्ह्यांना लाभ सुरू झालेला आहे. ज्या लाभार्थ्यांना लाभ मिळाला नसेल त्यांना आज उद्या या पुढच्या काही दिवसांमध्ये तुम्हाला लाभ मिळेल. आता पहा, काही बँकांना प्रॉब्लेम येत आहे. मग कोणत्या बँकांना लवकरात लवकर पैशांचे वितरण त्यांच्यामध्ये होत आहे त्यांची यादी आपण खाली दिलेली आहे आणि त्यानंतर आजचे जिल्हे कोणते आहेत त्याची लिस्ट खाली देण्यात आलेली आहे. बँकांची यादी पहिली बँक आहे HDFC bank, दुसरी बँक आहे IDIC bank, दुसरी बँक आहे ICICI bank, तिसरी बँक आहे कोटक महिंद्रा बँक, तिसरी बँक आहे येस बँक, चौथी बँक आहे बँक ऑफ बडोदा, पाचवी बँक आहे इंडियन बँक, सहावी बँक आहे ॲक्सिस बँक, सातवी बँक आहे कॅनरा बँक, आठवी बँक आहे युनियन बँक, नववी बँक आहे बँक ऑफ इंडिया, दहावी बँक आहे महाराष्ट्र बँक, 11वी बँक आहे पोस्ट ऑफिस, 12वी बँक आहे स्टेट बँक ऑफ इंडिया. आजच्या जिल्ह्यांची यादी आपण वाचूयात. परभणी पहिला जिल्हा आहे, मुंबई शहर दुसरा, वाशिम शहर तिसरा, लातूर चौथा, रायगड पाचवा, सिंधुदुर्ग सहावा, रत्नागिरी सातवा, नांदेड आठवा, बीड नववा, सोलापूर दहावा, कोल्हापूर 11वा. तुम्हाला 15व्या हप्त्याचे पैसे जमा झाले आहेत का? तुम्हाला मेसेज आला आहे का? आता हा होता 15वा हप्त्याचा विषय. आता काल 1500 रुपये जमा झाल्यानंतर लाडक्या बहिणींनी अशी मागणी केलेली आहे की आणखी 1500 रुपये आम्हाला द्या, कारण की दिवाळी आली, 3000 रुपये जमा होणार होते अशी माहिती आली होती, पण फक्त 1500 रुपये जमा झाले. मग अजून 1500 रुपये केव्हा जमा होणार आहे, याविषयी काय अपडेट आलेली आहे त्याविषयीची माहिती आता आपण घेत आहोत. पहा, मागच्या वर्षी दिवाळीला त्याचबरोबर रक्षाबंधनला 2 हप्ते आले होते, हे ॲडव्हान्समध्ये आले होते, तसेच यावर्षी होणार आहे अशा प्रकारची माहिती सूत्रांकडून आलेली आहे. आता पहा, दिवाळीला अजूनही 10 दिवसाचा अवधी शिल्लक आहे, त्यामुळे अशी आशा निर्माण होत आहे की ऑक्टोबर महिन्याचा हप्ता हा देखील आगाऊ किंवा ॲडव्हान्स मिळण्याची शक्यता इथे निर्माण झालेली आहे. सरकार नक्कीच यावर विचार करणार आहे. त्याकरता तुम्ही जास्तीत जास्त कमेंट या व्हिडिओला करणे गरजेचे आहे. तुम्ही व्हिडिओच्या खाली कमेंट करा की आम्हाला ऑक्टोबरचा हप्ता द्या, आम्हाला दिवाळीसाठी आणखी 1500 रुपये द्या. तुम्ही जितका जास्तीत जास्त कमेंट करणार, जेणेकरून सरकारला देखील तुमच्या मागणीची तीव्रता समजेल आणि सरकार देखील 1500 रुपये अजून टाकण्याचा विचार करू शकतात आणि त्यामुळे नक्कीच तुम्हाला अजूनही 1500 रुपये येऊ शकतात. तर त्यामुळे जास्तीत जास्त कमेंट करा. तर तुम्हाला आतापर्यंत किती रुपये जमा झाले नक्की कमेंट करून कळवा. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहत आहात, तुमचे ऑगस्टचे जुलैचे पैसे मिळाले आहेत का, तेही कमेंटच्या माध्यमातून सांगा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.